Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या बैठकीमध्ये विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्राद्वारे पाठपुरावा करून नाव देण्याचा ठराव लवकरात लवकर मंजूर करण्याचा आणि त्यांचं अभिनंदन करण्याचा ठरवण्यात आले आहे. तसेच 24 जून रोजी दिबा पाटील यांची पुण्यतिथी व विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवून साजरी करण्याचा ठरावही या बैठकीत करण्यात आला आहे. ही बैठक कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपाध्यक्ष माजी खासदार RamsethThakur यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. DB Patil Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या बैठकीमध्ये विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याला मंजुरी लवकरात लवकर कशी मिळेल या संदर्भात ठराव मंजूर करण्यात आले. तसेच नव्या मंत्रिमंडळामध्ये किंजरापू राममोहन नायडू हे नागरी विमान वाहतूक मंत्री झाले आहेत. त्यांच्याकडे Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यासंदर्भात भेट घेण्याचे ठरवण्यात आले. दरम्यान नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची वर्णी लागली आहे. सर्वप्रथम संसदेत मांडणारे तत्कालीन खासदार कपिल पाटील आणि कृती समिती पदाधिकाऱ्यांसमोर भेट घेऊन त्यांना नामकरणाविषयी चर्चा करून हा विषय लवकरात लवकर मार्गी लावण्याबाबत पाठपुरावा करण्याचा ठराव करण्यात आला आहे. तसेच आगरी समाजाचे संजय दीना पाटील आणि सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा हे दोन्ही प्रतिनिधी संसदेत खासदार म्हणून गेले आहेत. त्यांचा अभिनंदनाचाही ठराव या बैठकीत करण्यात आला. येत्या 24 जून रोजी प्रकल्पग्रस्तांचे नेते दिबा पाटील यांची पुण्यतिथी आहे. या निमित्ताने Navi Mumbai, Uran, Panvel, कल्याण, डोंबिवली, जसाई, ठाणे, Mumbai, वसई, विरार अशा विविध भागांमध्ये विविध समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करून पुण्यतिथी साजरी करण्याचा ठराव या बैठकीत करण्यात आला. DB Patil Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्ष कृती समितीचे उपाध्यक्ष माजी खासदार RamsethThakur, कार्याध्यक्ष माजी खासदार संजीव नाईक, आमदार PrashantThakur, आमदार Maheshbaldi, सल्लागार जगन्नाथ पाटील, Navi Mumbai महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Awaaz today.